जलगाव नांगळे हे कालपासून उपोषणात बसलेले आहे नाभिक समाजाचा अत्यंत ज्वलंत प्रश्न ते आर्थिक विकास महामंडळ व्हावं गेल्या अनेक वर्षापासून अनेक मागण्या घेऊन नाभिक समाज हा पूर्ण महाराष्ट्रातून ताकतीने राज्यकर्त्यांसमोर त्या ठिकाणी संघर्ष आहे आणि अशा स्थितीमध्ये अजूनही नागरिक समाजाच्या एकही मागणी या राज्यकर्त्याकडून पूर्ण झालेली नाही गतकाळामध्ये देवेंद्री फडणवीस साहेब यांनी केश शिल्पी मंडळाची निर्मिती केली त्यानंतर आचारसंहिता आली आणि त्यांचं सरकार गेलेलं होतं त्यामुळे पुढे त्याची कार्यवाही झाली नाही परंतु त्यानंतर एकनाथजी साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि त्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा आमच्या आशा पल्लवीत झाल्या आहेत की त्यांनीच उभं केलेलं जे केस शिल्पी मंडळ हे कार्यान्वित होईल परंतु त्यांचाही अडीच वर्षाचा कालावधी संपत आला आणि अजूनही ते होत नाही त्यामुळे नाभिक समाजामध्ये प्रचंड राग आणि चीड त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्याचाच परिपाक म्हणून आज सांगोल्या येथे आमचे किसनजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी तीव्र असं आमरण उपोषणाचं पाऊल त्या ठिकाणी उचललेलं आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अत्यंत जागृती निर्माण झाली आणि हक्कासाठी लढण्याची त्यांची तयारी त्या ठिकाणी निर्माण झाली या ठिकाणी तातडीने आम्ही या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी यासाठी आलोय की महाराष्ट्राच्या भावना या राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे त्या राज्यकर्त्यांनी त्यांची जाणीव घेऊन तातडीन ह्या प्रश्नावर विचार विनिमय केला पाहिजे केवळ ते शिल्पी मंडळ घोषित करून चालणार नाही तर एक हजार कोटीचा निधी देऊन ते कार्यान्वित करावं त्याचं चा कामकाज चालू करावं मग आचारसंहितेच्या अगोदर हे सगळं झालं पाहिजे त्यासाठी हा खऱ्या अर्थीने लढा आहे आणि या लढ्याबरोबरच तीस तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हजारोंच्या संख्येमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला बांधव एकमुखाने एक टॅक्सीने त्या तर त्या ठिकाणी धडकणार आहे आणि त्याच मध्ये त्यांच्यासुद्धा भावना याच आहे की आत्ता आणि याच वेळेला तुम्ही निर्णय घेतला पाहिजे निधी आम्हाला मिळाला पाहिजे जर तुम्ही आज आम्हाला देऊ शकत नसाल तर मग देणार केव्हा आणि म्हणून आणीबाणीचा वेळ आहे आणि यावेळेला आम्ही अंतिम लढाईच्या भूमिकेत आहे सांगोला या ठिकाणी आंदोलन जे उभं राहिलं आहे ते मार्गदर्शक आणि दिशादर्शक असं आंदोलन आहे आणि आझाद मैदानावर जो त्या ठिकाणी लढा उभा राहतो आहे त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या संघटना एका जीवानं एका ताकदीने एकत्र येत आहे आणि समज संपूर्ण सम, नाविक समाज सकल नाविक समाज याच बॅनर खाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लढा उभा राहिलो प्रत्येक तरुणा तरुणामध्ये सगळ्या व्यावसायिकांमध्ये त्या ठिकाणी लढण्याची उर्मी आहे हक्कासाठी त्या ठिकाणी त्याग करण्याची उर्मी आहे आणि लढण्याची उर्मी आहे शासनाने योग्य वेळी आणि योग्य याची दखल घ्यावी अशा प्रकारची अपेक्षा आम्ही टिकतो येत्या दोन दिवसाच्या शासनाने याबाबत योग्य तो निर्णय कळवावा अशी आमची भावना आहे उद्या आम्ही तातडीने त्या ठिकाणी आम्ही मुंबई या ठिकाणी जाऊन संबंधित जे काही मंत्री महोदय आहेत त्यांच्याशी भेटू शहाजी बापू आहेत त्यांच्या संपर्कातून त्यानंतर स्वतः आमच्या संपर्कातून राज्यकर्त्यांशी भेटून आणि याचा निर्वाळा त्या ठिकाणी तातडीने झाला पाहिजे अशी हक्काची मागणी त्या ठिकाणी करणार आहोत